माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्री काशीखंड कथासार अभिवाचन करत आहे.
माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो.
अध्याय अठरा.
ओम नमः शिवाय.
श्री काशीखंड कथासार अभिवाचन करत आहे.
श्री गणेशाय नमः. शंकर ब्रह्मदेवाला मदनाचा महिमा सांगत आहे.
अध्याय अठरा.
तो म्हणाला, हे विरंची, जालंधराची पत्नी वृंदा हिलाही मदन बाधा झाली.
श्री गणेशाय नमः. शंकर ब्रह्मदेवाला मदनाचा महिमा सांगत आहे. त्याने चाळविल्यामुळे ही स्वतःच्या पतीला अहेर करून मृतपुरुषाची अभिलाषा करू लागली.
तो म्हणाला, हे विरंची, जालंधराची पत्नी वृंदा हिलाही मदन बाधा झाली.
त्याने चाळविल्यामुळे ही स्वतःच्या पतीला अहेर करून मृतपुरुषाची अभिलाषा करू लागली.
पार्वतीच्या विवाहाच्या वेळी तुझ्याही मनात अंबिकेविषयी आसक्ती उत्पन्न झाली विसरू नको.
तेव्हा या मदनामुळे कोणाला केव्हा कसा मोह पडेल हे सांगता येत नाही.
पार्वतीच्या विवाहाच्या वेळी तुझ्याही मनात अंबिकेविषयी आसक्ती उत्पन्न झाली विसरू नको.
या मदनाचे सामर्थ्य मलाही सांगता येत नाही.
तेव्हा या मदनामुळे कोणाला केव्हा कसा मोह पडेल हे सांगता येत नाही.
तो निर्गुण निराकार. प्रथम माझे स्वरूप या मदनाचे सामर्थ्य मलाही सांगता येत नाही.
या मदनाचे त्यावेळी हे ब्रह्मांडच अस्तित्वात नव्हते.
तो निर्गुण निराकार. प्रथम माझे स्वरूप सर्वत्र दाट अंधार.
सर्वत्र त्यात मीही कोटीवराह कल्प ध्यानमग्न.
त्यावेळी हे ब्रह्मांडच अस्तित्वात नव्हते.
तो अगम्य अगोचर असा अंधारच मदनाचे मूळ उत्पत्तीस्थान.
सर्वत्र दाट अंधार. त्यात मीही कोटीवराह कल्प ध्यानमग्न.
त्रैलोक्यव्यापी अशा ह्या मन्मथाला भय नाही लज्जा नाही.
तो अगम्य अगोचर असा अंधारच मदनाचे मूळ उत्पत्तीस्थान.
हा अविचारी. त्याने आजपर्यंत भल्या भल्यांना ठकवले.
त्रैलोक्यव्यापी अशा ह्या मन्मथाला भय नाही लज्जा नाही.
अनेक कलंकित केले. मी याचे दहन केलेले असले तरी याचे उपद्व्याप चालूच आहेत.
हा अविचारी. त्याने आजपर्यंत भल्या भल्यांना ठकवले. अनेकाला कलंकित केले.
तो मनात प्रवेश करतो आणि मोह पाडतो.
मी याचे दहन केलेले असले तरी याचे उपद्व्याप चालूच आहेत.
विष्णुदूत शिवशर्म्याला ही गोष्ट सांगत होते.
तो मनात प्रवेश करतो आणि मोह पाडतो.
तेव्हा शिवशर्म्याने विचारले, बृहस्पतीने ताराचा गर्भ पाडून टाकला, त्याचे पुढे काय झाले?
विष्णुदूत शिवशर्म्याला ही गोष्ट सांगत होते. तेव्हा शिवशर्म्याने विचारले, गर्भपात झाल्यावर तारा ऋतुमती झाली.
तेव्हा गण म्हणाले, बृहस्पतीने ताराचा गर्भ पाडून टाकला, त्याचे पुढे काय झाले?
ते पाच दिवस ती एकांतात होते.
तेव्हा गण म्हणाले, गर्भपात झाल्यावर तारा ऋतुमती झाली.
तिने तो गर्भ क्षिप्रा नदीच्या काठावर वसलेल्या अवंतिका नगरीतील महाकालेश्वराच्या मंदिरात ठेवला.
ते पाच दिवस ती एकांतात होती. तिने तो गर्भ क्षिप्रा नदीच्या काठावर वसलेल्या अवंतिका नगरीतील महाकालेश्वराच्या मंदिरात ठेवला.
ती नदीत स्नान करून शुद्ध झाली. त्यानंतर बृहस्पतीने तिला आपल्या घरी नेले.
ती नदीत स्नान करून शुद्ध झाली.
हे वृत्त कळताच ब्रह्मदेव त्वरेने तेथे आला. त्याने तो गर्भ उचलला.
त्यानंतर बृहस्पतीने तिला आपल्या घरी नेले.
चंद्राचा पुत्र आणि नर्मदेचा भाऊ म्हणून त्याचे त्याचे त्याने बुध हे नाव ठेवले.
हे वृत्त कळताच ब्रह्मदेव त्वरेने तेथे आला. त्याने तो गर्भ उचलला. चंद्राचा पुत्र आणि नर्मदेचा भाऊ म्हणून त्याचे त्याचे त्याने बुध हे नाव ठेवले.
मग ब्रह्मदेवानेच त्याचे संगोपन केले. मोठा झाल्यावर विधीची आज्ञा घेऊन तो काशीस आला.
मग ब्रह्मदेवानेच त्याचे संगोपन केले.
त्याने तेथे शिवलिंगाची स्थापना करून पाच हजार वर्ष भक्तिभावाने शिवाची आराधना केली.
मोठा झाल्यावर विधीची आज्ञा घेऊन तो काशीस आला. त्याने तेथे शिवलिंगाची स्थापना करून पाच हजार वर्ष भक्तिभावाने शिवाची आराधना केली.
त्याच्या तपश्चर्येने प्रसन्न झालेल्या शंकराने त्याला उमेसहित दर्शन दिले.
त्याच्या तपश्चर्येने प्रसन्न झालेल्या शंकराने त्याला उमेसहित दर्शन दिले.
त्याने त्याला वर दिला, हे बुधा, तू चंद्राचा पुत्र, तुझ्यापासून पृथ्वीवर सोमवंश उत्पन्न होईल.
त्याने त्याला वर दिला, हे बुधा, तू चंद्राचा पुत्र, तुझ्यापासून पृथ्वीवर सोमवंश उत्पन्न होईल.
या वंशात अनेक चक्रवर्ती राजे जन्म घेतील. ते पुण्यपरायण अनुरूप मोठमोठे यज्ञ करतील.
या वंशात अनेक चक्रवर्ती राजे जन्म घेतील.
तू स्थापन केलेले माझे लिंग बुधेश्वर म्हणून प्रख्यात होईल.
ते पुण्यपरायण अनुरूप मोठमोठे यज्ञ करतील.
हे भाविक याची पूजा करतील त्यांना बुधलोक प्राप्त होईल.
तू स्थापन केलेले माझे लिंग बुधेश्वर म्हणून प्रख्यात होईल.
हे ब्राह्मणा, हाच तो दिव्य बुधलोक होय.
हे भाविक याची पूजा करतील त्यांना बुधलोक प्राप्त होईल.
सूर्याचा प्रथम पुत्र श्राद्ध देव याला इला नामक देखणी कन्या होती.
हे ब्राह्मणा, हाच तो दिव्य बुधलोक होय. सूर्याचा प्रथम पुत्र श्राद्ध देव याला इला नामक देखणी कन्या होती.
बुधाने तिच्याशी विवाह केला. तिला जो पुत्र झाला त्याचे नाव पुरुरवा.
बुधाने तिच्याशी विवाह केला.
याच्यापासूनच पुढे सोमवंशाचा विस्तार झाला.
तिला जो पुत्र झाला त्याचे नाव पुरुरवा.
विमान पुढे जात असताना शिवशर्म्याला आणखी एक लोक दिसला.
याच्यापासूनच पुढे सोमवंशाचा विस्तार झाला.
दैत्यमान.
आणि श्वेतवर्णाचा लोक पाहून त्याच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली.
विमान पुढे जात असताना शिवशर्म्याला आणखी एक लोक दिसला.
तेव्हा विष्णुदूत म्हणाले, हा शुक्र लोक होय.
दैत्यमान. आणि श्वेतवर्णाचा लोक पाहून त्याच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली.
भृगु हा ब्रह्मदेवाचा पुत्र, पुलोमा ही भृगूची पत्नी.
तेव्हा विष्णुदूत म्हणाले, हा शुक्रलोक होय.
या दंपतीस पुत्र झाला तोच शुक्राचार्य होय.
भृगु हा ब्रह्मदेवाचा पुत्र, पुलोमा ही भृगूची पत्नी.
तेव्हा शिवशर्म्याने विचारले, शुक्राचार्य एकाक्ष होते असे मी ऐकले.
या दंपतीस तो पुत्र झाला, तोच शुक्राचार्य होय. तेव्हा शिवशर्म्याने विचारले.
त्यांच्या बाबतीत हे कसे घडले?
तेव्हा विष्णुदूत म्हणाले, ब्रह्मदेवाचा दुसरा पुत्र मरीची.
शुक्राचार्य एकाक्ष होते असे मी ऐकले. त्यांच्या बाबतीत हे कसे घडले? तेव्हा विष्णुदूत ब्रह्मदेवाचा दुसरा पुत्र हिरण्यकश्यप हा दैत्य झाला.
मरीचीपासून कश्यप ऋषींचा जन्म झाला. कश्यप पुत्र हिरण्यकश्यप मरीचीपासून कश्यप ऋषींचा जन्म झाला.
त्याच्या पोटी हरिभक्त प्रल्हादने जन्म घेतला.
कश्यप पुत्र हिरण्यकश्यप हा दैत्य झाला.
त्याचा पुत्र विरोचन विरोचनाचा पुत्र बळी अशी वंश परंपरा आहे.
त्याच्या पोटी हरिभक्त प्रल्हादने जन्म घेतला. त्याचा पुत्र विरोचन, विरोचनाचा पुत्र बळी अशी वंश परंपरा आहे.
बळीराजा धार्मिक, पुण्यवान, नीतीने वागणारा दानशूर होता. पुढे त्याने इंद्रावर स्वारी करून अमरावती जिंकून घेतली.
बळीराजा धार्मिक, पुण्यवान, नीतीने वागणारा दानशूर होता.
मग तो त्रैलोक्यावर सत्ता गाजवू लागला.
पुढे त्याने इंद्रावर स्वारी करून अमरावती जिंकून घेतली.
तेव्हा पदभ्रष्ट झालेले इंद्रादिदेव कश्यप अदितीसह विष्णूकडे गेले.
मग तो त्रैलोक्यावर सत्ता गाजवू लागला. तेव्हा पदभ्रष्ट झालेले इंद्रादिदेव कश्यप अदितीसह विष्णूकडे गेले.
त्यांनी बळीचे परिपत्य करण्यासाठी त्याला विनंती केली. एकदा इंद्रपदी आरूढ झालेल्या बळीने शुक्राचार्यांना विचारले, गुरुदेव, मी अमरावतीहून त्रैलोक्याचे राज्य करीत आहे.
त्यांनी बळीचे परिपत्य करण्यासाठी त्याला विनंती केली. एकदा इंद्रपदी आरूढ झालेल्या बळीने शुक्राचार्यांना विचारले, गुरुदेव, मी अमरावतीहून त्रैलोक्याचे राज्य करीत आहे.
त्यात मला कोणत्याही शत्रूचा त्रास होऊ नये म्हणून मी काय करू? तर शुक्राचार्य त्याला म्हणाले, इंद्रपद अढळ राखण्यासाठी काशी क्षत्री शंभर यज्ञ करण्यास सांगितले.
त्यात मला कोणत्याही शत्रूचा त्रास होऊ नये म्हणून मी काय करू? तर शुक्राचार्य त्याला म्हणाले, इंद्रपद अढळ राखण्यासाठी काशी क्षत्री शंभर यज्ञ करण्यास सांगितले.
त्या इंद्रपद सहस्र यज्ञ यज्ञ करीत होता. तिकडे कश्यपाची पत्नी अदिती गर्भवती राहिली.
त्याप्रमाणे तो सहस्र यज्ञ यज्ञ करीत होता.
स्वतः विष्णूनेच तिच्या उदरात प्रवेश केला होता.
तिकडे कश्यपाची पत्नी अदिती गर्भवती राहिली.
तोही सहस्र वर्षांनी जन्माला आला.
स्वतः विष्णूनेच तिच्या उदरात प्रवेश केला होता.
त्याचे वामन असे नामकरण करण्यात आले.
तोही सहस्र वर्षांनी जन्माला आला.
काही काळाने बटुरूपी वामन ऋषींना ब्राह्मणांना समवेत घेऊन बळीच्या यज्ञमंडपात प्रवेशला.
त्याचे वामन असे नामकरण करण्यात आले. काही काळाने बटुरूपी वामन ऋषींना ब्राह्मणांना समवेत घेऊन बळीच्या यज्ञमंडपात प्रवेशला.
तू ती बटुकी बटुमूर्ती पाहून बळीला मोठे नवल वाटले. आनंदही झाला.
त्याने वामनाला सन्मानाने आपल्या पाशी बसवले.
तू ती बटुकी बटुमूर्ती पाहून बळीला मोठे नवल वाटले.
त्याने क्षम कुशल विचारले, तो कोण, कुठला, त्याचे माता पिता कोण अशी चौकशी केली.
आनंदही झाला. त्याने वामनाला सन्मानाने आपल्या पाशी बसवले.
तेव्हा वामन म्हणाला, राजा, त्याविषयी यथावकाशात कळेल.
त्याने क्षम कुशल विचारले, तो कोण, कुठला, त्याचे माता पिता कोण अशी चौकशी केली.
आधी मी काय सांगतो ते ऐक. तू आहे जो यज्ञ करीत आहे त्यामध्ये थोडी चूक आहे.
तेव्हा वामन म्हणाला, राजा, त्याविषयी यथावकाशात कळेल.
तिन्ही अग्नी विपरीत स्थानी स्थापन केले आहेत.
आधी मी काय सांगतो ते ऐक. तू आहे जो यज्ञ करीत आहे त्यामध्ये थोडी चूक आहे.
ग्रह पूजने उलटे केले आहेत. विधीमध्ये दोष घडणे हे यज्ञातील स्थापन केले आहेत.
तिन्ही अग्नी विपरीत स्थानी स्थापन केले आहेत.
मग वामनाने यज्ञविधी संदर्भातील वेदांच्या ऋचाच त्याला म्हणून दाखवल्या.
ग्रह पूजने उलटे केले आहे. विधीमध्ये दोष घडणे हे यज्ञातील विघ्नच सांगितले.
मग वामनाने यज्ञविधी संदर्भातील वेदांच्या ऋचाच त्याला म्हणून दाखवल्या.
बळीला हे प्रमाण पटले. त्याने वामनाच्या प्रज्ञेची प्रशंसा केली.
बळीला हे प्रमाण पटले.
वामन म्हणाला, राजा, तू यज्ञ करून आपल्या पूर्वजांचे वामन म्हणाला, राजा, तू यज्ञ करून आपल्या पूर्वजांचे वंशांचे मोठे कल्याण केले.
त्याने वामनाच्या प्रज्ञेची प्रशंसा केली. वंशांचे मोठे कल्याण केले. तुझा पिता विरोचन माझा परममित्र होता, म्हणून मी तुझा यज्ञ पाहण्यासाठी मुद्दाम येथे आलो.
तुझा पिता विरोचन माझा परम मित्र होता, म्हणून मी तुझा यज्ञ पाहण्यासाठी मुद्दाम येथे आलो.
तुझी दानशूर म्हणून कीर्ती येथे येऊन तुझे दातृत्व किती तेही मला जाणून घ्यायचे होते.
तुझी दानशूर म्हणून कीर्ती येथे येऊन तुझे दातृत्व किती तेही मला जाणून घ्यायचे होते.
बळी म्हणाला, हे भटू, मी तुला काय दान देऊ? वामन म्हणाला, तुम्हाला फक्त तीन पावलं जमीन दे. बळी म्हणाला, हे भटू, मी तुला काय दान देऊ?
तीन पावलं भूमी दे दान, दुसरं काही नको.
वामन म्हणाला, तुम्हाला फक्त तीन पावलं जमीन दे.
बळीने मागणी आनंदाने मान्य केली. असा त्याचा संकल्प सोडण्यासाठी जवळच असलेली पाण्याची जारी हातात घेतली.
तीन पावलं भूमी दे दान, दुसरं काही नको. बळीने मागणी आनंदाने मान्य केली.
तेव्हा शुक्राचार्य त्याला म्हणाले, बळी, तू हे काय करतो?
असा त्याचा संकल्प सोडण्यासाठी जवळच असलेली पाण्याची जारी हातात घेतली.
हा ब्राह्मण नाही, बटू रूपात आलेला दैत्यांचा शत्रू विष्णू.
तेव्हा शुक्राचार्य त्याला म्हणाले, बळी, तू हे काय करतो?
यानेच नृसिंह अवतार घेतला.
हा ब्राह्मण नाही, बटू रूपात आलेला दैत्यांचा शत्रू विष्णू.
तुझ्या पूर्वजाला म्हणजे हिरण्यकश्यपला मारले.
यानेच नृसिंह अवतार घेतला.
तू याला काही देऊ नको, अनर्थ होईल.
तुझ्या पूर्वजाला म्हणजे हिरण्यकश्यपला मारले.
बळी म्हणाला, कृपया मला अडवू नका. मी यज्ञासारखे पुण्यकर्म करीत असताना प्रत्यक्ष नारायणच माझ्याकडे दान मागतो.
तू याला काही देऊ नको, अनर्थ होईल. बळी म्हणाला, कृपया मला अडवू नका. मी यज्ञासारखे पुण्यकर्म करीत असताना प्रत्यक्ष नारायणच माझ्याकडे दान मागतो.
याहून मोठे भाग्य कोणते नाही. बळीचे दुर्दैव ओढवले म्हणून तो आपला ऐकत नाही.
याहून मोठे भाग्य कोणते नाही.
शुक्राचार्याच्या लक्षात आले, त्याला अडवणे गरजेचे म्हणून सूक्ष्म रूपाने झारीच्या नलिकेत त्याला अडवणे गरजेचे होते.
बळीचे दुर्दैव गरजेचे होते. म्हणून ते सूक्ष्म शुक्राचार्याच्या लक्षात जाऊन बसले. त्यांनी पाणी अडवले. दान संकल्पासाठी झारीतले पाणी उजव्या तळहातावर पडले नाही.
म्हणून ते सूक्ष्म रूपाने झारीच्या नलिकेत जाऊन बसले.
तेव्हा नलिकेत काहीतरी अडकले असावे असा विचार करून बळीने तीमध्ये एक दर्भ खुपसला.
त्यांनी पाणी अडवले. दान संकल्पासाठी झारीतले पाणी उजव्या तळहातावर पडले नाही. तेव्हा नलिकेत काहीतरी अडकले असावे असा विचार करून बळीने तीमध्ये एक दर्भ खुपसला.
त्यामुळे शुक्राचार्याचा एक डोळा ते वेदनेने तडफडत बाहेर पडले.
त्यामुळे शुक्राचार्याचा एक डोळा ते वेदनेने तडफडत बाहेर पडले.
बळीने संकल्प पूर्वक त्रिपाद भूमी बटू वामनाला दान दिली. त्यानंतरचा इतिहास तुला माहीत आहे.
बळीने संकल्प पूर्वक त्रिपाद भूमी बटू वामनाला दान दिली.
अशा प्रकारे त्या समयी शुक्राचार्य दान धर्माच्या आड आले आणि एकाक्ष झाले.
त्यानंतरचा इतिहास तुला माहीत आहे. अशा प्रकारे त्या समयी शुक्राचार्य दान धर्माच्या आड आले आणि एकाक्ष झाले.
शिवशर्म्याने विष्णू दूतांना विचारले, शुक्राचार्य हे दैत्यांचे गुरु, ते युद्धात मेलेल्या असुरांनाही जिवंत करायचे.
शिवशर्म्याने विष्णू दूतांना विचारले, शुक्राचार्य हे दैत्यांचे गुरु, ते युद्धात मेलेल्या असुरांनाही जिवंत करायचे.
एवढे सामर्थ्य त्यांना कसे प्राप्त झाले? तेव्हा विष्णुदूत म्हणाले, फार पूर्वी तारकासुराने प्रबळ दैत्यसेना घेऊन अमरावतीवर स्वारी केली.
एवढे सामर्थ्य त्यांना कसे प्राप्त झाले? तेव्हा विष्णुदूत म्हणाले, फार पूर्वी तारकासुराने प्रबळ दैत्यसेना घेऊन अमरावतीवर स्वारी केली.
त्यांच्या आक्रमणाला इंद्राने देवदैत्याने प्रखर प्रतिकार केला. त्या भयंकर संग्रामात जो जो असुर मृत्युमुखी पडला, त्या प्रत्येकाला शुक्राचार्यांनी संजीवनी विद्येने पुन्हा जिवंत केले.
त्यांच्या आक्रमणाला इंद्राने देवदैत्याने प्रखर प्रतिकार केला. त्या भयंकर संग्रामात जो जो असुर मृत्युमुखी पडला, त्या प्रत्येकाला शुक्राचार्यांनी संजीवनी विद्येने पुन्हा जिवंत केले.
त्यामुळे इंद्राला पुढे संकट पडले. त्याचा दारुण पराभव झाला. तारकासुराने अमरावती जिंकली.
त्यामुळे इंद्राला पुढे संकट पडले.
तोच इंद्राच्या सिंहासनावर बसला.
त्याचा दारुण पराभव झाला.
स्थानभ्रष्ट झालेले देव शंकराला शरण गेले.
तारकासुराने अमरावती जिंकली. तोच इंद्राच्या सिंहासनावर बसला.
इंद्राने त्याला सर्व वृत्तांत सांगितला. त्यामुळे शंकराला राग आला.
स्थानभ्रष्ट झालेले देव शंकराला शरण गेले.
त्याने शुक्राचार्यांना धरून आणण्यासाठी आपल्या शैल इत्यादी गणांना पाठवले.
इंद्राने त्याला सर्व वृत्तांत सांगितला. त्यामुळे शंकराला राग आला. त्याने शुक्राचार्यांना धरून आणण्यासाठी आपल्या शैल इत्यादी गणांना पाठवले.
त्यांच्या सामर्थ्यापुढे दैत्यांचे काही चालले नाही. शुक्राचार्यांना उचलून शैल कैलासावर आला.
त्यांच्या सामर्थ्यापुढे दैत्यांचे काही चालले नाही.
संतप्त शंकराने त्याच्या क्षणार्धात गिळून टाकले.
शुक्राचार्यांना उचलून शैल कैलासावर आला.
त्यानंतर सहस्र वर्ष शुक्राचार्य शिवाच्या उदरात होते.
संतप्त शंकराने त्याच्या क्षणार्धात गिळून टाकले.
एके दिवशी शंकर ध्यानमग्न असताना त्याला पार्वती दिसली.
त्यानंतर सहस्र वर्ष शुक्राचार्य शिवाच्या उदरात होते.
तिचे लावण्य पाहून त्याचा वीर्यपात झाला.
एके दिवशी शंकर ध्यानमग्न असताना त्याला पार्वती दिसली.
त्या तेजोरूपाने शुक्राचार्य पतन पाहुले.
तिचे लावण्य पाहून त्याचा वीर्यपात झाला.
त्यांना पाहून शंकराला दया आली.
त्या तेजोरूपाने शुक्राचार्यांना वर दिला.
शुक्राचार्य पतन पाहुले. त्यांना पाहून शंकराला दया आली.
तू माझ्या शरीरात राहून सहस्र वर्ष तप केलेस म्हणून तू असुरांचा गुरु होशील.
त्याने शुक्राचार्यांना वर दिला.
तू माझ्या शुक्राच्या रूपात बाहेर प्रगट झालास म्हणून तू अजरामर लोक तुला शुक्राचार्य म्हणतील.
तू माझ्या शरीरात राहून सहस्र वर्ष तप केलेस म्हणून तू असुरांचा गुरु होशील. तू माझ्या शुक्राच्या रूपात बाहेर प्रगट झालास म्हणून तू अजरामर होशील.
आता तू काशी क्षेत्री जाऊन तपश्चर्या कर शिवाच्या आज्ञेने शुक्राचार्य काशीस आले.
लोक तुला शुक्राचार्य म्हणतील. आता तू काशी क्षेत्री जाऊन तपश्चर्या कर.
त्यांनी शिवलिंग स्थापन करून तेथे घोर तपश्चर्या केली. त्यामुळे प्रसन्न झालेले शंकराने शुक्राचार्यांना संजीवनी विद्या दिली.
शिवाच्या आज्ञेने शुक्राचार्य काशीस आले. त्यांनी शिवलिंग स्थापन करून तेथे घोर तपश्चर्या केली.
त्याने आणखी एक वर दिला.
त्यामुळे प्रसन्न झालेले शंकराने शुक्राचार्यांना संजीवनी विद्या दिली.
जे कोणी शुक्रेश्वर लिंगाची प्रार्थना पूजा करेल त्यांची वंश वृद्धी होईल.
त्याने आणखी एक वर दिला.
त्या भाविकेला पुत्र संतती प्राप्त होईल.
जे कोणी शुक्रेश्वर लिंगाची प्रार्थना पूजा करेल त्यांची वंशवृद्धी होईल.
कन्या होणार नाही. शिवकृपेने शुक्राचार्य दैत्यांना वंदनीय झाले.
त्या भाविकेला पुत्र संतती प्राप्त होईल.
शंकराने त्यांना या दिव्य लोकांचा अधिपती केले.
कन्या होणार नाही. शिवकृपेने शुक्राचार्य दैत्यांना वंदनीय झाले.
विमान पुढे जात असताना शिवशर्म्याला आणखी एक दिव्य लोक दिसला.
शंकराने त्यांना या दिव्य लोकांचा अधिपती केले.
तेथे नक्षत्रमाळा दिसल्या. त्या तेजस्वी सुंदर तारुण्यमदाने युक्त दिव्य वस्त्रे अलंकार धारण केलेल्या तसेच सर्व शास्त्रांचे ज्ञान असलेल्या दिसत होत्या.
विमान पुढे जात असताना शिवशर्म्याला आणखी एक दिव्य लोक दिसला. तेथे नक्षत्रमाळा दिसल्या. त्या तेजस्वी सुंदर तारुण्यमदाने युक्त दिव्य वस्त्रे अलंकार धारण केलेल्या तसेच सर्व शास्त्रांचे ज्ञान असलेल्या दिसत होत्या.
त्याने विष्णुदूतांना त्यांच्याविषयी विचारले असता ते म्हणाले, द्विजोत्तमा, स्वयंभूमुनीला शुभलोचना अनुसया प्रसूता अशा तीन कन्या.
त्याने विष्णुदूतांना त्यांच्याविषयी विचारले असता ते म्हणाले, द्विजोत्तमा, स्वयंभूमुनीला शुभलोचना अनुसया प्रसूता अशा तीन कन्या.
त्याने शुभलोचना धृताश्व ब्राह्मणास दिली. तिला यज्ञदत्त नामक पुत्र झाला.
त्याने शुभलोचना धृताश्व ब्राह्मणास दिली.
दीक्षितायनी ही त्याची पत्नी. तिला जो पुत्र झाला त्याचे नाव कुबेर.
तिला यज्ञदत्त नामक पुत्र दीक्षितायनी ही त्याची पत्नी.
अनुसयेचा दत्त आणि चंद्र हे तिचे मुलं.
तिला जो पुत्र झाला त्याचे नाव कुबेर.
अनुसयेचा अत्रिमुनींची विवाह झाला.
प्रसूताचा दक्षास विवाह झाला.
दत्त आणि चंद्र हे तिचे मुलं.
तिला साठ कन्या झाल्या. त्या स्वेच्छेने काशीस आल्या. त्यांनी मणिकर्णिकेच्या तीरी शिवलिंगाची स्थापना करून प्रदीर्घ काळ तपश्चर्या केली.
प्रसूताचा दक्षास विवाह झाला. तिला साठ कन्या झाल्या. त्या स्वेच्छेने काशीस आल्या. त्यांनी मणिकर्णिकेच्या तीरी शिवलिंगाची स्थापना करून प्रदीर्घ काळ तपश्चर्या केली.
दक्ष कन्यांमध्ये दाक्षायणी व अदिती या मोठ्या, रूपाने गुणाने थोर. दक्ष कन्यांमध्ये दाक्षायणी व अदिती या मोठ्या, रूपाने गुणाने थोर.
दाक्षायणीने ते शिवलिंग स्थापन केले. ते दाक्षायणेश्वर म्हणून ओळखले जाते. अदितीने स्थापिलेले शिवलिंग अदितीश्वर म्हणून प्रख्यात.
दाक्षायणीने ते शिवलिंग स्थापन केले. ते दाक्षायणीश्वर म्हणून ओळखले जाते.
ज्या दक्ष कन्या नंतर नक्षत्रलोकी गेल्या त्यांनी स्थापन केलेले शिवलिंग नक्षत्रेश्वर म्हणून मान्यता पावले.
अदितीने स्थापिलेले शिवलिंग अदितीश्वर म्हणून प्रख्यात. ज्या दक्ष कन्या नंतर नक्षत्रलोकी गेल्या त्यांनी स्थापन केलेले शिवलिंग नक्षत्रेश्वर म्हणून मान्यता पावले.
या दक्ष कन्यांनी पाच लक्ष वर्ष एक निष्ठेने त्रिकाळ अशी आराधना केली.
या दक्ष कन्यांनी पाच लक्ष वर्ष एक निष्ठेने त्रिकाळ अशी आराधना केली.
तेव्हा नक्षत्रेश्वर लिंगातून शंकर प्रगट झाला. तो म्हणाला, हे दक्ष कन्यांनो, तुमची तपसाधना पाहून मी प्रसन्न झालो, तरी इष्ट वर मागून घ्या.
तेव्हा नक्षत्रेश्वर लिंगातून शंकर प्रगट झाला. तो म्हणाला, हे दक्ष कन्यांनो, तुमची तपसाधना पाहून मी प्रसन्न झालो, तरी इष्ट वर मागून घ्या.
तेव्हा दाक्षायणी अदिती म्हणाल्या, हे शंभो, हे प्रभो, आम्ही सर्वजणी कुमारिका आहोत.
तेव्हा दाक्षायणी अदिती म्हणाल्या, हे शंभो, हे प्रभो, आम्ही सर्वजणी कुमारिका आहोत.
आता तूच आम्हाला इच्छित वर दे. शंकर म्हणाला, दक्ष प्रजापती तुमचे स्वयंवर करील, तेव्हा तूच आम्हाला इच्छित वर दे.
आता तुम्हाला इच्छित पती मिळतील. आता तुम्ही पितृगृही परत जा.
शंकर म्हणाला, दक्ष प्रजापती तुमचे स्वयंवर करील, तेव्हा तुम्हाला इच्छित पती मिळतील.
तुम्ही स्थापन केलेले माझे लिंग नक्षत्रेश्वर म्हणून प्रसिद्ध होईल.
आता तुम्ही पितृगृही परत जा.
याची आराधना करणारे नक्षत्रलोकी वास करतील.
तुम्ही स्थापन केलेले माझे लिंग नक्षत्रेश्वर म्हणून प्रसिद्ध होईल.
शंकराच्या आज्ञेने त्या कन्या घरी गेल्या.
त्याची आराधना करणारे नक्षत्रलोकी वास करतील.
त्यांनी दक्षाला प्रसूता मातेला सर्व वृत्तांत कथन केला.
शंकराच्या आज्ञेने त्या कन्या घरी गेल्या.
तेव्हा दक्षाने क्षिप्रा नदीच्या काठावर वसलेल्या अवंती नगरीत आपल्या साठही उपवर कन्यांचे स्वयंवर मांडले.
त्यांनी दक्षाला प्रसूता मातेला सर्व वृत्तांत कथन केला. तेव्हा दक्षाने क्षिप्रा नदीच्या काठावर वसलेल्या अवंती नगरीत आपल्या साठही उपवर कन्यांचे स्वयंवर मांडले.
त्यासाठी दाही दिशांना निमंत्रण धाडण्यात आली. स्वयंवरासाठी सुशोभित मंडप उभारण्यात आला.
त्यासाठी दाही दिशांना निमंत्रण धाडण्यात आली.
त्या स्वयंवराचा थाट अपूर्ण होता, अपूर्व होता.
स्वयंवरासाठी सुशोभित मंडप उभारण्यात आला.
मुख्य स्थानी दक्ष विराजमान झाला.
त्या स्वयंवराचा थाट अपूर्ण होता, अपूर्व होता.
तेथे तपस्वी ऋषी ऋषीपुत्र मुख्य स्थानी दक्ष विराजमान झाला.
देव देशोदेशीचे राजे राजकुमार दिक्पाल सर्व मंडळी उपस्थित होते.
तेथे तपस्वी ऋषी ऋषीपुत्र शंकर आला होता.
देव देशोदेशीचे राजे राजकुमार दिक्पाल सर्व मंडळी उपस्थित होते.
मग सुमूर्त साधून शृंगारलेल्या दक्ष कन्यांनी स्वयंवर मंडपात प्रवेश केला.
शंकर आला होता.
त्यांचे लावण्य पाहून सर्व स्तब्ध झाले.
मग सुमूर्त साधून शृंगारलेल्या दक्ष कन्यांनी स्वयंवर मंडपात प्रवेश केला.
दाक्षायणीने मनोमन शिवालाच वरले होते.
तिने शंकराला स्वर्ण कमळांची माळ घातली.
त्यांचे लावण्य पाहून सर्व स्तब्ध झाले.
अदिती दिती शेवका ब्रह्मायणी कद्रू विनता षडाननी कुंडलिका सुपर्णा प्रभावती कालिंदी षडाननी कुंडलिका सुपर्णा प्रभावती कालिंदी मच्छंदी व अभेदिका या तेरा कन्यांनी कश्यपाला वरमाला घातल्या.
दाक्षायणीने मनोमन शिवालाच वरले होते. तिने शंकराला स्वर्ण कमळांची माळ घातली. अदिती दिती शेवका ब्रह्मायणी कद्रू विनता मच्छंदी व अभेदिका या तेरा कन्यांनी कश्यपाला वरमाला घातल्या. कृती विकृती प्रसंभूती गुणक्षमा गुणवंती सर्वेशा स्मृती शिवमानभावना शुभानना अच्युती धर्मराशी या दहा जणींनी धर्मराजाला वरिले.
कृती विकृती प्रसंभूती गुणक्षमा गुणवंती सर्वेशा स्मृती शिवमानभावना कुमुदिका व तेजा यांनी निरुद्ध राजाला तेज राजा तेज रूपाने तेजाकृता यांनी अग्नीला दृष्टिका दामोदरी परदोषणिनी यांनी वरुणाला पवनीने वायूला तर संज्ञेने सूर्याला वरिले.
शुभानना अच्युती धर्मराशी या दहा जणींनी धर्मराजाला वरिले. कुमुदिका व तेजा यांनी निरुत राजाला तेज राजा तेज रूपाने तेजाकृता यांनी अग्नीला दृष्टिका दामोदरी परदोषणिनी यांनी वरुणाला पवनीने वायूला तर संज्ञेने सूर्याला वरिले.
उरलेल्या सत्तावीस कन्यांनी चंद्राला वरिले. त्या अश्विनी कृतिका रोहिणी आदी दक्ष कन्यका नक्षत्र माळांच्या रूपाने चंद्राच्या भार्या झाल्या.
उरलेल्या सत्तावीस कन्यांनी चंद्राला वरिले. त्या अश्विनी कृतिका रोहिणी आदी दक्ष कन्यका नक्षत्र माळांच्या रूपाने चंद्राच्या भार्या झाल्या.
शंकराच्या वरदानाने त्या सत्तावीस जणी नक्षत्रलोकी आल्या. विमान वेगाने पुढे जात होते. काही अंतरावर अग्नीचा कल्लोळ दृष्टीस पडला.
शंकराच्या वरदानाने त्या सत्तावीस जणी नक्षत्रलोकी आल्या. अतिशय उग्र असे ते ग्रहमंडळ पाहून शिवशर्म्याला खूपच आश्चर्य वाटले.
विमान वेगाने पुढे जात होते. काही अंतरावर अग्नीचा कल्लोळ दृष्टीस पडला. त्याची जिज्ञासा पाहून विष्णुदूत म्हणाले, शिवशर्म्याला खूपच आश्चर्य वाटले.
अतिशय उग्र असे ते ग्रहमंडळ पाहून हा भौम म्हणजेच मंगळ लोक होय. हा पृथ्वीचा पुत्र असून याचा मंगळवारी जन्म झाला.
त्याची जिज्ञासा पाहून विष्णुदूत म्हणाले, हा भौम म्हणजेच ग्रीवाने हयग्रीवाने पृथ्वीला मंगळवारी जन्म झाला तेव्हा शंकराला फारच राग आला.
लोक होय. पृथ्वीचा पुत्र असून याचा संत्रस्त केले तेव्हा ग्रीवाने हयग्रीवाने पृथ्वीला संत्रस्त केले तोच पृथ्वीने गर्भ म्हणून धारण केला.
त्याच्या तिसऱ्या डोळ्यातून मोठा अंगार खाली पडला. तेव्हा शंकराला फारच राग आला. त्यावेळी त्याच्या तिसऱ्या डोळ्यातून मोठा अंगार खाली पडला.
तिच्या पोटी कार्तिक वैद्य चतुर्दशीच्या दिवशी जो पुत्र जन्मला तोच मंगळ होय.
तोच पृथ्वीने गर्भ म्हणून धारण केला तिच्या पोटी कार्तिक वैद्य चतुर्दशीच्या दिवशी जो पुत्र जातो.
तोच अंगारक भौम भूमिपुत्र जन्मला तोच मंगळ होय.
त्याच्या जन्मापासून अंगारकी चतुर्थी व्रत प्रचलित झाले.
तोच अंगारक भौम भूमिपुत्र म्हणून ओळखला जातो. त्याच्या जन्मापासून अंगारकी चतुर्थी व्रत प्रचलित झाले.
कालांतराने मंगळ काशीक्षेत्री गेला. तेथे मंगळेश्वर शिवलिंगाची स्थापना करून त्याने पाच हजार वर्षे निराहार राहून तपश्चर्या केली.
कालांतराने मंगळ काशी क्षेत्री गेला. तेथे मंगळेश्वर शिवलिंगाची स्थापना करून त्याने पाच हजार वर्षे निराहार राहून तपश्चर्या केली.
तेव्हा प्रसन्न झालेल्या शंकराने त्याची या दिव्यलोकी स्थापना केली. हे त्याचे स्थान अग्निसारखे तेजोमय आहे.
तेव्हा प्रसन्न झालेल्या शंकराने त्याची या दिव्यलोकी स्थापना केली.
अगस्ती मुनी लोपामुद्रेला म्हणाले, प्रिये, अशा प्रकारे वैकुंठात जात असताना शिवशर्म्याला अनेक दिव्य लोक दिसत होते.
हे त्याचे स्थान अग्निसारखे तेजोमय आहे. अगस्ती मुनी लोपामुद्रेला म्हणाले, प्रिये, अशा प्रकारे वैकुंठात जात असताना शिवशर्म्याला अनेक दिव्य लोक दिसत होते.
तो विष्णुदूताकडून जिज्ञासेने त्यांची माहिती जाणून घेत होता. या ठिकाणी अठरावा अध्याय समाप्त झाला.
तो विष्णुदूताकडून जिज्ञासेने त्यांची माहिती जाणून घेत होता.
पुढील अध्यायात पुढील कथा बघूया.
या ठिकाणी अठरावा अध्याय समाप्त झाला.
ओम नमः शिवाय.
पुढील अध्यायात पुढील कथा बघूया.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.